MPKV Rahuri यांनी पश्चिम महाराष्ट्रातील मध्यम खोलीच्या जमिनीकरता प्रसारित केलेला रब्बी ज्वारीचा वाण म्हणजे फुले सुचित्रा. या वाणाबद्दल माहिती समजून घ्या. हा वाण 120 ते 125 दिवसामध्ये तयार होतो. तसेच सध्या जे प्रचलित वाण आहेत, फुले चित्रापेक्षा 22%, फुले माऊलीपेक्षा 62%, तर मालदांडी 35 1पेक्षा 23% अधिक धान्य उत्पादन येतं. फक्त धान्याच्या बाबतीत नाही, तर चाऱ्याच्या बाबतीत सुद्धा फुले चित्रापेक्षा 16%, फुले माऊलीपेक्षा 36% आणि मालदांडीपेक्षा 19% अधिक कडबा उत्पादन या वाणाचं मिळतं. फुले सुचित्रा या झाडाची उंची सरासरी 230 ते 240 सेंटीमीटर एवढी आहे. ताटे भरीव असतात, रसदार असतात, गोड असतात, त्यामुळे कडब्याची प्रतसुद्धा उत्तम आहे. या वाणापासून सरासरी 24 ते 28 क्विंटल धान्याचं उत्पादन, तर कडब्याचं 60 ते 65 क्विंटल इतके उत्पादन मिळते. दाण्याचा रंग पांढरा शुभ्र व चमकदार आहे. सगळ्यात महत्त्वाचं की यामध्ये पर्णछिद्रांची संख्या कमी असल्यामुळे अवर्षणास प्रतिकार करणारा किंवा तग धरणारा वाण म्हणून ह्याकडे पाहिले जातं. फुले सुचित्रा या वाणाच्या पानामध्ये पाण्याचं प्रमाण अधिक असतं, त्यामुळं दुष्काळी परिस्थितीत तग धरू शकतो. तसेच हा वाण खडखड्या रोगास तसेच खोडमाशी व खोडकीड या किडीस प्रतिकारक्षम आहे. रब्बी हंगामामध्ये बीजोत्पादन घेण्यासाठी हा वाण उत्तम आहे.